मॅडम, मला मुळव्याधाचा त्रास आहे आणि रक्त पडत नाही.
हं. बर.
माझ्या छोट्या बहिणीला मुळव्याधाचा त्रास आहे पण रक्त पडते, असं का?
हं, हं.
कशामुळे?
अं, कसं असतं की आता तुम्हालाही मुळव्याधाचा त्रास आहे, तुमच्या बहिणीलाही मुळव्याधाचा त्रास आहे, पण एकीला रक्त पडतं, एकीला रक्त पडत नाही. आता काय आहे की मुळव्याध म्हणजे काय हे आधी तुम्ही समजून घ्या. मुळव्याध म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर ज्यावेळेस तुम्ही शौचाला जातात तर त्यावेळेस त्या जागेवर प्रवाहन केल्यामुळे, म्हणजे सतत प्रेशर टाकल्यामुळे काय होतं की बाहेरचे जे मांसल भाग आहे, मांस आहे, ते मांस बाहेर येतं, मसल्स बाहेर येतात. आता ते जे मांस आहे ते ज्यावेळेस बाहेर येतं तर त्याला मांसांकुर किंवा तुम्ही कोंब म्हणतात. कोंब म्हणजे मुळव्याध, बरोबर आहे. तर अशा वेळेस शौचाला होताना त्रास भरपूर होतो, आग होते, वेदना होतात, पण रक्त पडत नाही. पण कधी कधी काय होतं, हेच ज्यावेळेस प्रेशरने तुम्ही शौचाला जातात किंवा प्रेशर टाकत असतात तर त्यावेळेस काय होतं, रक्तवाहिन्या सुद्धा बाहेर येतात, त्या रक्तवाहिन्या सुद्धा फुगून येतात. ते ज्यावेळेस बाहेर येतं तर त्याला मांसांकुर किंवा तुम्ही कोंब म्हणतात. कोंब म्हणजे मुळव्याध, बरोबर आहे. तर अशा वेळेस शौचाला होताना त्रास भरपूर होतो, आग होते, वेदना होतात, पण रक्त पडत नाही. पण कधी कधी काय होतं, हेच ज्यावेळेस प्रेशरने तुम्ही शौचाला जातात किंवा प्रेशर टाकत असतात तर त्यावेळेस काय होतं, रक्तवाहिन्या सुद्धा बाहेर येतात, त्या रक्तवाहिन्या सुद्धा फुगून येतात. मग ज्यावेळेस या रक्तवाहिन्या फुगून येतात आणि त्यावर ज्यावेळेस मलाचं प्रेशर पडतं तर त्यावेळेस मात्र रक्तप्रवृत्ती होत असते. आता बऱ्याचदा असं होतं ना की कोंब नसतात पण रक्तप्रवृत्ती होत असते, वेदना तर भयंकर असतात. मग जसं आपल्या पायाला किंवा पडतात तशाच भेगा सतत, म्हणजे मलप्रवृत्ती जर कडक होत असेल, कॉन्स्टिपेशन सतत असेल, शौचालय नीट साफ होत नसेल आणि सतत तुम्ही प्रवाहन करत असाल किंवा सतत प्रेशरने शौचालय होत असेल तर अशा वेळेस काय होतं, त्या जागेभोवती म्हणजे संडासच्या जागेला चिरा पडतात, बारीक बारीक भेगा पडतात. याला आयुर्वेदामध्ये परिकर्तिका असं म्हणतात, ज्याला तुम्ही फिशर असं म्हणतात. आता फिशरमध्ये कोंब तर नसतात, मात्र जखमा असल्यामुळे त्याला ज्यावेळेस मल लागतो तर त्यावेळेस मात्र भयंकर वेदना होत असतात आणि रक्तप्रवृत्ती सुद्धा होत असते. म्हणजे मुळव्याध कशा पद्धतीचं आहे त्याच्यानुसार मग रक्त पडतं की नाही हे ठरवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही आलेले आहात तर पहिल्या किंवा सेकंड स्टेजमध्ये म्हणजे आता त्रास सुरू झालाय तर लगेचच्या लगेच जर ट्रीटमेंट केली तर कोणत्याही शस्त्रक्रियेशिवाय ट्रीटमेंट होऊ शकते, चिकित्सा व्यवस्थित होते. आणि जर तुम्ही खूप उशीर करत असाल, आजार खूप वाढला तर निश्चितच त्याला कधी कधी ऑपरेशनची सुद्धा गरज लागते.